डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टरने सगळे रिपोर्ट नॉर्मल सांगितले, सगळं चेकअप वगैरे केलं, पण काय होतं हे माहीत नाही. आणि असं बाहेरच्यांना असं सांगितलं ना घरातल्यांना, तर ते म्हणतात बाहेरचं पण बघा, कारण सगळ्या गोष्टीचा इलाज डॉक्टरांकडे पण नसतो. काय गोष्टी अशा असतात की पण मला नाही येत आहे विश्वास त्या गोष्टीवर. मला खरं म्हणायचं गेलं तर जे होईल ते होईल. ज्या लोकांना आपल्याला त्रास देऊन चांगलं होतं ना, तर त्यांच्या आनंदासाठी आपण दुःख सहन केलेली बरी. तर आज सोनूच्या शाळेचे कपडे आणलेत आम्ही, ह्याच्यामध्ये आहे ते 2 ड्रेस आणलेत तिचे. आणि तर मी आणि सोनू लई दिवसातनं म्हणजे इथं आल्यापासून पहिल्यांदाच बाहेर निघालो, ते पण एकटं, कारण सोनूचे केस कापायचे आहेत त्यासाठी. कारण एका दिवसात सगळं होणार नाही. अजून तिला शाळेचा ड्रेस घ्यायचा आहे, सँडल घ्यायचं आहे, तर भरपूर सारं काय काय घ्यायचं आहे, तर एका दिवसात काय होत नाही. त्यासाठी आम्ही दोघे निघालो. तर आज म्हणलं आता केस कापायची, आता टाईम झाला आहे पाक 7 वाजायला, सॉरी 6 वाजायला. ते चला आता कुठलं पार्लर उघडं भेटते काय माहिती, माहीत नाही काहीतरी, पण धाडस केलं आहे जायचं. सोनू खुश आहे, खुश झाली ती. हां, खायचंच पडलेलं असतं फक्त. पुढं बघून चला, पुढं बघून चला. आता कुठलं पार्लर उघडं भेटतंय नाही भेटतंय माहीत नाही, का तिथून पण माघारी यायला लागतं. जास्त पुढं जावं लागलं तर नाही जाणार, येणार माघारी. मग डायरेक्ट उद्याच मग होईल. तर गाडी आल्या. कशाच्या? हो, त्या शाळेला बोलू बाय. तर आलोय केस वगैरे कट करून आम्ही. आम्हाला वाटलं अंधार होईल, पण नाही झाला अंधार, उजेडच आहे अजून. मॅडम तिकडे नाही, इकडं इकडं तिकडं कुठं आठवना तिला. तर आलो घरी, लगेच झालं बरं का काम, जास्त वेळ नाही लागला, पण झालं असं. आम्ही ज्या पार्लरला गेलो ते पार्लर खोललं नव्हतं, बंद होतं. नंतर ना खालच्या पार्लरला गेलो, जास्त चालावं लागलं. गेल्यासारखं काम झालं. मला वाटलं ते पण नसेल उघडं, मग तिथनं पण माघारी यायला लागलं, पण भेटलं एकदाशी. चालून चालून कसं तरी होतंय मला, जास्त चाललं का. आतमध्ये गेल्यानंतर सोनूचे केस कापले दाखवते. तर अशी गोलच राऊंड मारला ह्या वेळेस. मागं फिर, मागं फिर, खायचंच पडलं हिला. तर गोलच राऊंड मारला, कारण मशरूम जर मारला ना तर इकडून केस राहायची ती राहतेतच, ते डबल जास्त वाढते ती, त्यामुळं.
छान दिसते. आरशातनं पाहत होती बाई. तर येता येता खायला आणलंय कुरकुरं, कॅडबरी, ती पांडाची चॉकलेट. तर मी पण प्लकिंग केलं, पण ह्या वेळेस जास्त मोठं मोठं ठेवलं आहे, जास्त असं नाजूक नाही केलं. म्हटलं पुढच्या वेळेस नाजूक करेन. मला कारण तिथं पटलं नाही, कारण आम्ही जर वेळेस ज्या पार्लरला जातो त्या पार्लरला नव्हतं गेलो, त्यामुळे तिथं मला काय बोलता येणार नाही. बघा तिनं बरोबर पण नाही केलेलं आणि सोनूची केस पण बरोबर नाही का आपल्याला. बघा तिनं खालनं तसंच ठेवलं या. गडबड झाली का पण दुसऱ्याचं पैसे घेतात तर व्यवस्थित तरी काम करावं. दाखवत तुम्हाला.
माझी केस.
ही माझं पण नाही बरोबर केलं. मला जशी सोनूची केस तिनं कापलेली दिसली ना, मी म्हणलं की आपलं करायचं म्हणून करते मी, जास्त हे करत नाही बसत, कारण माझा बड्डे आहे त्यामुळं मला हे करावं लागतंय. दाखवत सोनूची केस. तर खाली वाकनेट. तर ही बघा तुम्ही, हा बघा, असं कोणी केस कापतं का? हे दिसत असेल तुम्हाला, असं कोणी करतं का? त्याच्यापेक्षा मी ती घरी व्यवस्थित कापते. कशी कापलेत तिनं, असं ठेवलंय. जाऊ आता सोनूच्या पप्पाला जर सांगितलं ना तर ते ओरडा ओरडा करेल, कारण ते म्हटलं होतं की तू जाऊ नकोस, आपण जाऊया नंतर. असं होतं की थोडे दिवस राहिलं तर त्यात एका दिवसात एकच काम होतं, दुसरं काम होतच नाही. म्हणूनसाठी म्हटलं की मी जाते म्हणून तर झालं असं. तर चला जाऊ द्यात. आता मला बनवायचं आहे स्वयंपाक, पण पीठ नाही आहे, पीठ दळायला ठेवलं आहे आणि दळण भरपूर लांब आहे, म्हणजे त्यांनी तिकडं ठेवलं आहे, कुठल्या गिरणीत ठेवलं आहे मला माहीत पण नाही. तर दळण आणल्याशिवाय काय होणार नाही. सकाळी मटण आणून दिलं तर मटण बनवलं, आता काय नुसती भाकरी बनवायचे, जास्त काही नाही. काहीच नाही पटलं मला सोनूचं तर. तर घे आता मी ना हे आहे माझ्याकडं लेझर प्लेझर काय म्हणते ना ते आहे, तर ती खालची खाली तिच्या मानाची केस आता मी काढते ते. तर आता बघा पहिल्यापेक्षा आता बेटर दिसायला लागला. मी घरीच कारभार केला. माझ्याकडे ना दोर आहे ना, त्यांना मच्छर आलाय. तर आता पहिल्यापेक्षा तरी बेटर आहेत असं मला तरी वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय सांगा. तर चल आणि ना तुमच्या हां तिचे पण ते छोटे छोटे केस होते ते काढलं. तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की वटपौर्णिमेचा ब्लॉग का नाही टाकला. तर माझी तब्येत ठीक नव्हती, अजूनही ठीक नाही आहे, तर मला थोबडावरनं माझ्या कळत असेल, त्यामुळं मी गेले नव्हते, मी काहीच केलं नाही. त्या दिवशी सकाळपासून झोपून होते, अक्षरशः मला उठण्याचं पण हे नव्हतं या का काय माहिती कशामुळं. डॉक्टरकडे गेलो होतो, तर तुम्ही म्हणाल की डॉक्टरकडे जात नाही का, तर जाते बरं का, सगळं रिपोर्ट नॉर्मल आहे इथं, पण काय होतं आहे ते कसं समजेना. असं घरातल्यांना सांगितलं, घरचे म्हणतात की बाहेरचं बघा. आता बाहेरचं काय बघणार आहे तुम्ही सांगा, याच्यात काय असणार आहे? जर असं काय असतं तर दवाखाना निघालच नसतं ना, असं वाटतं. पण जाऊ द्या. हा दोरा तुम्ही माझ्या गळ्यात कधी बघितला असेल आणि त्याच्यानंतर ना हा दोरा नव्हता, कारण ह्याच्यातला ताईट तुटला होता. मग हा दोरा मी काढून ठेवला, कसा निघून पडला मला कळलं नाही. आणि आता आम्ही डबल घातला आहे, कारण मला होतंय तसं. लास्ट टाईम तुम्ही बघा, तुम्ही म्हणताल तू पण अंधश्रद्धा पाळायला लागली का काय, तसं नाही आहे. मी चेन घेतलेली ना, त्याच्या आठ दिवस माझ्या गळ्यात हा होता आणि नंतर न मम्मीच्या पूजेच्या 2 दिवस आधी हा माझ्या गळ्यातून तुटून पडला होता. टाईट पण तुटला आणि दोरा पण तुटला, तर ते तुटून पडला. नंतर मी घातलाच नाही, थांब ना, मी घातलाच नाही. आणि मम्मीची पूजा झाली तिथंच मी आजारी पडली. तुम्ही बघितलं असली तर आल्यानंतर तर पूर्ण जामच झाली होती. तिथून मी अजून आजारी आहे, ती आजारीच आहे. डॉक्टर गेलं तर डॉक्टर म्हणतो तुला काहीच नाही, तुला ताप नाही, हे नाही, ते नाही, काय नाही होत, तुला होतंय तरी नक्की काय? म्हणजे मी काय सांगू त्यांना मला नक्की काय होतं आहे मला समजत नाही. तर डॉक्टर म्हणला बघा तुम्ही, मग आता रिपोर्ट तर सगळं नॉर्मल आलं तर काय सांगणार आहे, असं होतं आहे. पण मला त्रास होतो आहे आतून, त्याचा इलाज डॉक्टरांकडे नाही असं डॉक्टरांनी सांगून टाकले. सरळ डॉक्टर सरळ म्हणले की आता हिला इकडं घेऊन येऊ नका, ही चांगली ठणठणीत आहे, हिला काही नाही झालेलं. म्हणजे असं काही नाही आहे की माझ्याकडे त्याचं औषध आहे की मी करू शकतो म्हणून तिला ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही, काहीसुद्धा नाही होतं. तेव्हा इंजेक्शन देतं बरं पडतं, पण आता तिला काही नाही आहेच तर मी कशावरच तिला गोळ्या औषधं देणार आहे ना. तर डॉक्टर सरळ म्हणले तिला आता काय आणू नका. तर काय करू काय कळलं ना, अक्षरशः मला वट पौर्णिमेला जाता आलं नाही आहे. काय काय लेडीजला अडचण असते काय असते, त्यामुळे जायला भेटत नाही. आणि मला तसं काही नसताना सुद्धा जायला भेटलं नाही. अक्षरशः त्या दिवशी पौर्णिमा पण होती, तर मी अख्खा दिवस लोळून काढला आहे. म्हणजे मला त्रास होत होता तेवढा, मी झोपले होते आणि ही दुखते या, काय होते काय माहिती. जाऊ दे चला. तर आज सोनूच्या शाळेचे कपडे आणलेत आम्ही, ह्याच्यामध्ये आहे ते 2 ड्रेस आणलेत तिचे आणि टिफिन, काय म्हणते त्याला, टिफिन बॅग. हां काय आमच्या गावाकडच्या भाषेत <laughs> डब्याची पिशवी, बरोबर आहे. आम्ही बी तसंच म्हणतो होतो, आम्ही टिफिन बॅग नव्हतो म्हणत बरं का. तर ही वाली आणली. ही बॉटल मी तिला नवीनच घेतली बरं का, तिने एकदा पण नाही वापरली, पण हीच देणार आहे आता पुरती मी तिला. आणि डब्बा आणला, एक मिनटं. तर हा वाला डब्बा आणलाय.
तिकडचं लाईट बंद कर आणि इकडचं लाव.
थांबा ना 2 मिनटं, करते की मी. हा वाला डब्बा आणलाय. साहेबाची आमची झोपायची तयारी सुरू झाली. तर प्लॅस्टिकचं नाही आहे, स्टीलचं आहे आणि वेगळं आहे की आपण वेगळं करून पण देऊ शकतो, त्यासाठी महाग बसलेले पण असू द्या, जाड आहे भरपूर, आपण तसंच आहे.
हां.
ए, हा? किती राहिलं मला बघ.
लय भरपूर असं जाड आहे डब्बा.
दोन तास राहिले पोरं.
तर हे झालंय.
आणि हे सगळं खाली
अजून काय आणलंय?
हे सगळं
बूट आहे त्या शाळेचं तिच्या.
जर खा.
हं.
हा, इथं बस इथं.
बूट. ह्या शाळेत दोन ड्रेस, सॉक्स, बेल्ट जे काय लागेल ते.
हा.
आता फक्त राहिलंय फक्त काय स्कूल बॅग आणायचे, नवीन दप्तर आणायचं आहे आणि रेनकोट आणायचं आहे. हां, रेनकोट आणायचं आहे फक्त. आणि हे पण आणलं आहे तिला. लई दिवसापासून म्हणत होती मला फुगं उडवायचं पाहिजे, फुगं उडवायचं पाहिजे, तर आज घेऊन आले. तर चला, झालं एकदाशी. छत्री आणि रेनकोट काय आम्ही शनिवारी घेऊ आणि बॅग पण शनिवारी घेऊ. आज घ्यायला म्हणजे घेतले असते आज, पण उशीर झालेला आम्हाला, त्यामुळं म्हटलं आता घरी जाऊन स्वयंपाक पण बनवायचा होता, त्यामुळं आलो. तर चला, आता शाळेचा ड्रेसचा वरचा फोटो काढलाय, शूट नाही घेतलं पण नाही दाखवणार. पहिल्या दिवशी घालायला तेव्हा दाखवेल कशी दिसते ती. फोटो बिटो काढले तर छान दिसते.
मी तर कोण होते माहिती का?
हां.
मी मॅडम बनली होती मगाशी.
हां हां, मॅडम बनली होती. काय माहिती आता कशी शिकते. एवढं सगळं तर केलंय, खर्च बिर्च सगळं, एवढं सगळ्याला म्हणजे तिच्या कपड्यालाच हजार गेलं होतं ना हो? <laughs> तिथं कपड्यालाच तेवढं गेलं तर ती 400 रुपयाचा डब्बा या, 476चा कितीचा आहे आहे त्याच्यावर लिहिलं आहे प्राईस. परत त्याच्या जागी स्टीलचा आला असतं मला वाटलं, पण तिला उघडाही नसता आला ना, म्हणून स्टीलचा घेतला नाही. आणि बूट, पिशवी डब्याची, हे सगळं. आता पाण्याची बॉटल एक चांगली घ्यायची आहे, मग झालं, मग टेन्शन मिटलं. आता काय फक्त रेनकोट आणि छत्री घेऊन टाकायचे वर्षभर. काय माहिती, दोन ड्रेस घेतले तिला, कारण पावसाळा सुरू झाला का नाही वाळायचा थोडासा प्रॉब्लेम होतो त्यामुळे. तर चला, जेवण वगैरे केले सकाळी. मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं की हे मटण आणलं होतं, ते बनवलं होतं मी सकाळी, भाकरी बनवायची होती.
हात बीत धुवा. म्हणून परत आले तिथं बघायला. जा ती ठेव जा तिथं आणि हात बीत धुवून ये जा.
सामान घेऊन आल्यानंतर भाकरी बनवली, खाल्लं आणि आता झोपणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
जा मस्त खायचं. लाईट लावली तुला.
छोटं मोठं घेतलं आहे, जास्त मोठे ब्लॉग नाही बनवते आता मी. जसं मला बरं वाटेल तसं मी प्रयत्न करेन.
जा. हात बीत धुवा जा.
आमचं जेवण झालं तरी ही पोरगी जेवतच बसले. तर सांगा सोनूचा डब्बा, बॉटल काय काय आवडलं ते. ड्रेस नाही दाखवते, पहिल्या दिवशी दाखवलं डायरेक्ट स्कूलचा ड्रेस तिचा. तर चला, bye bye, good night, bye.